श्री स्वामी समर्थ. सर्व ताईंना स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज आहे वैकुंठ चतुर्दशी आणि आज हरिहर भेटसुद्धा होत असते, म्हणून आज आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करायचं आहे. आज जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर त्या सेवेचं फूळ फळ हे परिपूर्ण भेटत असतं. म्हणजे आजची जी काही सेवा केलेली असते त्याचं फळ आपल्याला चांगलं भेटत असतं. म्हणजे आपण जे काय आपण प्रामाणिकपणानं सेवा करतो बघा, भगवान विष्णूंची सेवा जिथं होत असते तिथं माता लक्ष्मी येत असते. कारण माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. म्हणून आपल्याला आज भगवान विष्णूंची सेवा करायचं आहे. सेवा काय करायचं आहे, कसं करायचं आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि मी तुम्हाला माझं सकाळचं रुटीन पण शेअर करणार आहे की सकाळचं माझं रुटीन कसं असतं, काय असतं आणि मी कसं करते. मुलांचा डबा, जे मी उठल्यापासून जे आहे ते दहा वाजेपर्यंत तुम्हाला मी रुटीन शेअर करणार आहे माझं देवपूजे देवपूजा होईपर्यंत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आणि भगवान विष्णूंची पण आपण सेवा काय करणार आहोत ते भगवान विष्णूंची काय सेवा करायचं आहे. भगवान विष्णूंची आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची सेवा करायचं आहे. जे बघा आपण भगवान विष्णूंचे एकवीस मंडलाची सेवा करतो व्यंकटेश स्तोत्राची, ती सेवा आज जर केली तर त्याचं पुरेपूर फळ भेटतं. आता आपण तीन दिवसाची करतो, सात दिवसाची करतो आणि एकवीस दिवसाची पण करत असतो. पण आज हरिहर भेट आहे आणि वैकुंठ चतुर्दशी आहे. तर आज संध्याकाळी साडेदहापासून बघा पौर्णिमासुद्धा सुरू होणार आहे. उद्या पौर्णिमा आहे, उद्या पाच तारीख आहे. तर आपल्याला पौर्णिमेची जर तुम्ही रात्री बारा वाजता केलात तर पौर्णिमेच्या दि पौर्णिमेनं पौर्णिमा ही सूर्यानं बघितलेली आहे उद्याची, तर उद्या पौर्णिमेची पण तुम्हाला त्याचं पण फळ भेटणार. आणि आज वैकुंठ चतुर्दशी आहे सूर्यानं बघितलेली, तर त्याचंसुद्धा फळ भेटतं. म्हणजे आज दुपटीनं फळ भेटणार आहे. आजची तिथी ही खूप चांगली आहे. तर काय करायचं आहे बघा, <clears throat> आता तुम्हाला संध्याकाळी बारा वाजता जर जमलं तर बाराच वाजता सेवा करा. आणि ज्या ताईंना लहान मुलं आहेत त्या ताईंना लहान मुलं आहेत ज्या ताईंना लवकर उठावं लागतं चार वाजता, त्या ताईंनी काय करायचं, संध्याकाळी ज्या ताईंना बघा जमतं त्या ताईंनी बरोबर बाराला आंघोळ, झोपायचंच नाही. जर तुम्ही नाही झोपलात तर तुम्हाला आंघोळ करायचा करायचा सवालच नाही. जर तुम्हाला जमत असेल तर पटकन आंघोळ करून घ्या. पावणे बाराला आंघोळ करून घ्यायचं आणि देवापाशी दिवा तर वगैरे चालूच असतो. तुपा तूप असेल तर तुपाचा दिवा लावा, नाही तर तेलाचा दिवा लावा. आणि निळं वस्त्र असेल तर निळं वस्त्र म्हणजे निळं आसन असेल तर निळं आसन टाका, किंवा निळं जे आसन आहे त्या आसनपट्टीवर निळं ब्लाऊज पीस हातरायचं आणि कपडे हे चांगले स्वच्छ धुतलेले घालायचे, म्हणजे नवीन वस्त्र घालायचं आणि बसायचं. डोक्यावर पदर घ्यायचा, कपाळाला कुंकू हळदी कुंकू लावायचं आणि धूप दीप काय धूप आहे तुमच्याकडं, अगरबत्ती आहे, जे काय आहे ते लावून घ्यायची आणि देवाच्या समोर बसायचं आणि बघा <clears throat> Venkatesh स्तोत्र वाचायला सुरुवात करायचं. व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस पूर्ण वाचायचं, पंधरा ओव्याचं पूर्ण वाचलं तर एक मंडल झालं, असं एकवीस वेळेस वाचायचं. ही बारा वाजता जे ज्या ताई सेवा करणार आहेत ना त्या ताईंनी असं करायचं. मग अकरा वेळेस व्यंकटेश स्तोत्र वाचा किंवा एकवीस वेळेस, आता तुम्हाला जसं जमल तसं करा. ए अकरा वेळेस करू शकता, एकवीस वेळेस करू शकता. त्यानंतर बघा एकवीस विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. आता ज्या ताईंना बाराला जमत नाही, त्यां ज्यांचे मुलं लहान आहेत, सेवा तर करायचं आहे पण कसं करावं, तर काय करायचं माहिती आहे का, संध्याकाळी दिवाबत्तीची वेळ आहे, दिवाबत्तीची ज्या वेळेस वेळ आहे ना त्यावेळेला काय करायचं, संध्याकाळच्या वेळेस दिवाबत्तीची दिवाबत्ती करायची, देवाला साखर खडीसाखर वगैरे दाखवायचं. कारण जर तुमचा स्वयंपाक झालेला असेल तर महाराजांना नैवेद्य दाखवा, जे काय भाजीपोळी बनवलात त्याचा, जे आपण जे कशाची भाजी करा तुम्ही, काही भाजी केलेली असेल तर ती भाजी भाजीपोळी फक्त मांसाहार सोडून नैवेद्य दाखवायचा, कशाचीही म्हणल्यानंतर काही दाखवायचं, साधी जी काही भाजीपोळी असेल त्याचा नैवेद्य दाखवायचा महाराजांना. परंतु झाला असेल तर स्वयंपाक, नसेल झाला तेवढ्या वेळेला साडेसहा सात वाजता तर काय करायचं, खडीसाखर साखर नैवेद्य दाखवायचा, दिवा लावायचा आणि सा सात वेळेस, अकरा वेळेस किंवा एकवीस वेळेस हे त्याच वेळेला दिवाबत्तीच्या टायमिंगलाच भगवान विष्णूंची सेवा करून घ्यायची. व्यंकटेश स्तोत्राची एकवीस वेळेस व्यंकटेश स्तोत्र पठण करून घ्यायचं. जर होत असेल एक तासामध्ये तर बघा दोनच मिनिट लागतात व्यंकटेश स्तोत्र. संस्कृतमधलं जे व्यंकटेश स्तोत्र आहे ना नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, एकशे बहात्तर काहीतरी पेज नंबरवर आहे, तर बघा दोनच मिनिट लागतं. जर आणि पाठ असेल तर दोन मिनिट लागतं, पण जर पाठ नसेल तर मग तुम्ही काय करा, दमानं वाचत असाल, जर पाठ नसेल न एकदम नवीनच वाचत असाल तर काय करा, एक वेळेस वाचा, दोन वेळेस किंवा पाच वेळेस असं वाचा आणि श्रीसुक्त वाचून घ्या. परत पुन्हा विष्णू सहस्त्रनाम यूट्यूबला लावा आणि स्वयंपाक वगैरे करा. परंतु संध्याकाळच्या टायमिंगला व्यंकटेश स्तोत्राचं पठण, श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, परत नवार्णव मंत्राचं पठण, कुबेर मंत्राचं पठण आणि <clears throat> बघा कमलात्मक मंत्राचं पठण आणि विष्णू सहस्त्रनाम हे संध्याकाळी आज झालंच पाहिजे. कारण आजचा दिवस आहे ना खूप महत्त्वाचा आहे. आज जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर माता लक्ष्मी शंभर टक्के आपल्या घरामध्ये प्रवेश करणार म्हणजे करणार. कारण कसं असतं बघा, जिथं भगवान विष्णूंची सेवा केली जाते मनोभावे तिथं माता लक्ष्मी बरोबर येत असते. आणि एवढं सगळं करून आपण एवढी सगळी सेवा केल्यानंतर आपल्याला काय भरपूर असं पैसा भेटणार असं काहीच नसतं.
पैसा भेटणार नसतो. फक्त आपण जे काही काम केलेलं असतं त्या कामाला कसं असतं माहिती आहे का, यश भेटत असतं, त्या कामामध्ये प्रगती होत असते आपली. आणि जे काही तुम्ही काम केलेलं असतं तो पैसा घरामध्ये टिकून राहतो. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जर प्रवेश केली तर आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरामधली निगेटिव्हिटी जी काय आहे ती बाहेर जाते. घरातलं वातावरण शांत होतं, मुलं शांत होतात, हट्टीपणा निघून जाते. जितकी आपण सेवा करू, जितकं घरामध्ये नामस्मरण होईल, जितकी सेवा होईल तितकं चांगलं. आज आता बघा, सेवा केल्यानं सेवा केलं ना तर सगळ्यात जास्त फळ काय भेटत असतं बघा, मुलांवर परिणाम पडतो चांगला, घरात वातावरण चांगलं होतं, घरामध्ये माणसांच्या बुद्धीवर परिणाम होतो, घरात शांततेचं वातावरण होतं, निगेटिव्हिटी होत नाही, घरामध्ये बा कटकटी होत नाहीत, भांडणं होत नाहीत, पॉझिटिव्ह सगळं होतं, विचार पण चांगले येतात. आणि जी काय आपण कमवलेली धनसंपत्ती आहे आपली, ती धनसंपत्ती चांगली राहते, टिकून राहते, वायपट खर्च होत नाही, आजार पण येत नाही, जे काही अचानक काही पण घडतं ते असं घडत नाही. म म्हणजे बघा आता आपल्याला काय होतं, आपण करायला एक जातो होतं एक, असं कधीच होणार नाही. जिथं सेवा केली जाते स्वामी महाराजांची, माता लक्ष्मीची, भगवान विष्णूची, तिथं कधीही होत नाही. आणि आजचा दिवस आहे ना तो तर खूप चांगला आहे, कारण आपल्याला आज वैकुंठ चतुर्दशी आहे. त्यानंतर रात्री बा दहा वाज साडेदहाच्या नंतर पौर्णिमा पण सुरू. मी तर लहानपणापासून बसवनी पौर्णिमा असंच ऐकलं होतं, परंतु आता स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात गेल्यापासून जो मा मासिक असतं, महिन्याचं जे मासिक भेटतं, त्या मासिकमध्ये मी बघितलं की या पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हणतात. मी याच वर्षी बघितलं, कारण दरवर्षी आम्ही कसं गावाकडं बसवनी पौर्णिमा असं म्हणतात, पण या पौर्णिमेचं महत्त्व क काय आहे सांगते तुम्हाला. या दिवशी ना भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून या वि या पौर्णिमेला विजयाचे प्रतीक म्हणून भगवान शंकरा म या पौर्णिमेला बघा त्रिपुरासुराचा वध केला होता, म्हणून काय केलं जातं, भगवान शंकराच्या मंदिरात दीपोत्सव साजरा केला जातो. आणि काय केलं जातं माहिती आहे का, दीपोत्सव साजरा केला जातो आणि महादेवाच्या स्वरूपात म स्वामी समर्थ महाराजांची केंद्रात आहे ना, स्वामी समर्थ केंद्रामध्ये आप आता जिथं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र आहे त्या केंद्रामध्ये ना स्वामी समर्थ महाराजांना भगवान शंकरांचं स्वरूप म्हणून पूजा केली जाते आणि दीपोत्सव केला जातो. आणि शुद्ध तुपात भिजवलेल्या सातशे पन्नास वाती लावल्या जातात, पेटवून दीपोत्सव साजरा केला जातो. असं केंद्रात पण केलं जातं ना. असं आता आपण घरी सातशे पन्नास वाती लावून पण घरी आपल्या साजरा क करायचा. पण उद्या उद्या पौर्णिमा आहे, त्रिपुरारी पौर्णिमा, आणि कार्तिक स्वामींची सुद्धा पूजा करायची असते बघा. आता तुमच्या जवळपास कुठं स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर खूपच छान. त्या केंद्रात गेलात तुम्ही तर तिथं बघा हा हा स सण साजरा केला जातो. साडेसातशे वाती तुपात भिजवलेल्या लावल्या जातात, कारण भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता, ते वध केला होता म्हणून ही सण साजरा केला जातो. आणि त्यानंतर बघा कार्तिक स्वामींची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी ना केंद्रात कार्तिक स्वामींचा फोटो ठेवून पूजा केली जाते. कार्तिक स्वामींची घरी काही पूजा करत नाहीत, पण स्वामी समर्थ केंद्र ज्यांच्या जवळ आहे त्यांनी मात्र आवर्जून जावं. कार्तिक स्वा स्वामींची तिथं फोटो ठेवून पूजा केली जाते. मोरपीस घेऊन जायचं, मोरपीस तिथं ठेवायचं आणि आणायचं, आणि दोन मोरपीस घेऊन जायचं. एक मोरपीस तिजोरीमध्ये ठेवायचं, कारण आपल्या तिजोरीमध्ये जर ठेवलं तिथं मोरपीस ठेवायचं. कार्तिक स्वामींना म्हणजे कार्तिक स्वामींना म्हणजे कार्तिकेयला प्रार्थना करायची, मंत्र म्हणायचा. कार्तिक स्वामींचा मंत्र बघा, ओम ओम षण्मुखाय ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. हा मंत्र कमसे कम अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एक माळ जप तिथं बसून केंद्रात करायचं केंद्रात करायचं. ते मोरपीस असतात ते कार्तिक स्वामींच्या समोर ठेवायचे, पाया पडायचं आणि डबल उचलून घ्यायची, त्या फोटो समोर ठेवायचं. तिथं पूजा केली जाते केंद्रात. कार्तिक कार्तिक स्वामींचा म्हणजे कार्तिकेयचा फोटो ठेवला जातो, पूजा केली जाते. आणि त्यानंतर मग परत पुन्हा आपण केंद्रात दरबारात बसायचं आणि या मंत्राचं पठण करायचं, एक माळ जप करायचा. तर कार्तिक स्वामींचा मंत्र आहे ओम ष ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. या मंत्राचा जप करायचा आणि ते मोरपीस आणायचे. एक मोरपीस तिजोरीत ठेवायचं, एक मोरपीस मुलं जिथं अभ्यास करतात तिथं पलंगापाशी लावायचं, कारण मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होते. उद्या आहे त्रिपुरारी पौर्णिमा, तर पौर्णिमा अशी साजरी करायची. आता आमच्या गावाकडे या पौर्णिमेला बसवनी पौर्णिमा म्हणतात. आणि मी पहिल्यांदाच केंद्रातल्या स्वामी समर्थ महाराजांचे जे मासिक आहे, म्हणजे गुरुमाऊलींनी जे मासिक आपल्याला आपण घेतो स्वामी समर्थ केंद्रामध्ये भेटतं. प्रत्येक सण कसा साजरा करायचा, त्या सणाला काय करायचं असं आपल्याला दुसऱ्याला विचारणं लागणार नाही, कारण त्या मासिकमध्ये सगळं काही असतं. बारा मासिक भेटतात आपल्याला, गुढीपाडवा, गुढीपाडव्याला आपलं नवीन वर्ष सुरू होतं, तर तेव्हा हे मासिक भेटलं जातं. तर ते त्याच्यामध्ये सगळे काही सण कसे साजरे करायचे, काय करायचं, सगळं काही असतं बघा. तर मी त्याच्यात बघितलं, कारण याच वर्षी मी मासिक घेतलं, याच्या अगोदर कधी मासिक घेतलं नव्हतं. आणि मी बसवनी पौर्णिमा असंच ऐकलं होतं, कारण आपले जे घरचे थोरमोठ आहेत तर त्यांनीही असंच म्हटलेलं होतं. पण ते पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा का म्हणतात हे मला माहीत नव्हतं. तर असं आता माहीत झालं. सातशे पन्नास वाती लावून दीपोत्सव साजरा केला जातो, कारण भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा वध केला होता. तर बघा, असं आपल्याला सेवा करायचं आहे. तुम्ही बघितलं माझं, तर असं आपल्याला उद्या सेवा करायचं आहे उद्याच्या पौर्णिमेची. आणि आज वैकुंठ चतुर्दशी आहे, आज संध्याकाळची पण आपल्याला सेवा करायची आहे. ज्या ताईंना जमल त्या ताईंनी आवर्जून करा, नाही जमलं तर उद्या संध्याकाळी केली तरी चालल ही सेवा. उद्या पौर्णिमा आहे, पौर्णिमा ही माता लक्ष्मीची सेवा करायचा दिवस आहे. आणि बसवनी पौर्णिमा पण आहे, त्याच पौर्णिमाला पौर्णिमेला त्रिपुरारी पौर्णिमा असं म्हटलं जातं. तर बघा, तर माझं आज सकाळपासूनचं तुमच्यासोबत रुटीन शेअर केलं आणि माझी देवपूजा चालली आहे. सर्व देवांना आंघोळ घालून घेतली, सगळ्या देवांना गंध लावला आणि ही अशी माझं देवपूजा रुटीन दररोजचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर स्वामी महाराजांची सेवा आपल्याला करायचं आहे. दररोज आपली नित्य देवपूजा नियमानं करावं, कारण देवपूजा केल्यानंतर आपल्या घरामधले निगेटिव्हिटी निघून जात असते आणि आपल्या देवांचे पण दोष लागले जात नाही. कारण कधी कधी काय होतं, देवपूजा राहून जात असते. जर देवपूजा होत नसेल तर कोरडी देवपूजा करायची, फुलं देव देवाचे उचलून घ्यायची, फुलं काढून घ्यायची आणि देवाला दिवा लावायचा, धूप दीप ओवाळायची, खडीसाखर ठेवायची. कितीही गडबड असली तर देवाला नैवेद्य दाखवून, दिवा लावून, देवाला अगरबत्ती लावून, धूप ओवाळूनच घराच्या बाहेर पडायचं. कारण देव पारुशी ठेवून देवाला दिवा न लावता, देवाला प्रार्थना करता न करता, देवाच्या समोर नतमस्तक न होता, महाराजांना न मुजरा करता कधीही घराच्या बाहेर निघून जायचं नाही. तर बघा, असं माझं दररोजचं रुटीन असतं. तर मुलांचा डबा वगैरे करणं, देवपूजा वगैरे, मी अगोदर मुलांना डबा देते. मुलं शाळेत गेल्यानंतरच देवपूजा करते, अगोदर करत नाही. कारण सकाळची घाई गडबड खूप असते. कारण मी जर देवपूजा करायला बसले आणि मुलां मुलांचा जर डबा राहिला तर मग उशीर होतो मग टिफिनला. म्हणून मी काय करते, अगोदर सगळं काही देते आणि मग देवपूजा करते. सकाळी सकाळी देवपूजा केलेली खूप चांगली वाटते, कारण सकाळी सहा सात वाजता देवपूजा केलेली खूप छान वाटते. परंतु मुलांचा टिफिन असतो म्हणून मी अगोदर टिफिन करते आणि मग देवपूजा करते. तर बघा, असं आजचं माझं रुटीन होतं. तर सर्व ताईंना कसं वाटलं माझं रुटीन, माझी पूजा, आणि सर्व ताईंनी आवर्जून पौर्णिमेची सेवा करावी हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
ॐ भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना.
स्वाहा. प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, स्वाहा ब्रह्मणे अमृतत्वाय स्वाहा.